खानापूर तालुका आम आदमी पक्षाचा डॉक्टर अंजली निंबाळकर यांना पाठिंबा. कारवार लोकसभा मतदारसंघाच्या उमेदवार म्हणून काँग्रेस पक्षाने खानापूर तालुक्याच्या महिला व मराठा उमेदवार माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांना खासदारकीची उमेदवारी जाहीर केली. याचा खानापूर तालुका आम आदमी पक्षाला मोठा अभिमान वाटत असून दुसरीकडे भाजप सरकारने तीन वेळा दिल्लीचे मुख्यमंत्री झालेल्या अरविंद केजरीवाल यांना ईडी, सीबीआय याचा गैरवापर करून गुन्हा सिद्ध न करता त्यांच्यावर तुरुंगवास केला, तर भाजपच्या गुन्हेगारांना वॉशिंग मशीनमध्ये घालून शुद्ध केल्याचं नाटक करणाऱ्या व जनतेला गॅरंट्या सांगून फसवणूक करणाऱ्या अशा भाजप पक्षाचा कुणी कुणाचा विश्वास बसेल? तेव्हा अरविंद केजरीवाल यांचा आम आदमी पक्षाच्या सूचनेनुसार आम्ही खानापूर तालुका आम आदमीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते कारवार लोकसभा मतदारसंघाचे व काँग्रेस पक्षाचे उमेदवार माजी आमदार डॉक्टर अंजली निंबाळकर यांना पाठिंबा जाहीर करून त्यांच्या प्रचारासाठी सज्ज असून रात्रंदिवस खानापूर तालुक्याच्या कानाकोपऱ्यातील खेड्यात जाऊन प्रचारासाठी लढू असे आश्वासन खानापूर तालुका आम आदमीचे तालुका अध्यक्ष भैरू पाटील यांनी शिव स्मारकात बोलवलेल्या पत्रकार परिषदेत माहिती दिली. यावेळी पत्रकार परिषदेला आम आदमीचे तालुका अध्यक्ष भैरू पाटील, सचिव शिवाजी गुंजीकर, गोपाळ गुरव, श्री कोंदलकर व इतर पदाधिकारी कार्यकर्ते उपस्थित होते.
सर्व पत्रकार बांधवांना नमस्कार. सध्या दोन हजार चोवीस लोकसभेची रणधुमाळी चालू आहे. आणखी दोन टप्पे झालेले आहेत आणि तिसरा टप्पा आता तोंडावर आहे. तरी पूर्ण भारत देशामध्ये काँग्रेस व त्यांचे मित्रपक्ष म्हणजे इंडिया अलायन्स व भाजप व त्यांचे मित्रपक्ष अशा पद्धतीनं इलेक्शन होत आहे. तर सध्या जे भारत भारत देश हा लोकशाहीच्या तत्वावर चालणारा देश आहे आणि सध्या भारत देशाची जर परिस्थिती बघितला तर लोकशाही कुठंतरी बाजूला सरकून हुकुमशाहीकडे देश चाललेला आहे. E D, C B I याचा गैरवापर होत आहे. आणखी ई डी आमच्या दिल्लीचे तीन वेळा मुख्यमंत्री असलेले अरविंद अरविंद केजरीवाल साहेब यांच्यावरचा गुन्हा सिद्ध न करता त्यांना जेलमध्ये घातलेला आहे. जे भाजप सरकारनं ज्यांना भ्रष्टाचारी ठरवलेलं होतं, आणखी जे भाजप सरकारमध्ये प्रवेश केले त्यांना वॉशिंग मशीनमध्ये घालून स्वच्छ केलेलं आहे त्यांनी. तर हे सर्व लोकांना हा जो अन्याय होत आहे हे सर्व लोकांना समजलेलं आहे. दोन हजार चौदा साली गॅसचा दर किती चारशे रुपये होता, सध्या बाराशेवर गेलेला होता. पेट्रोल शंभरी पार झालेलं आहे. आणखी जे मोदी साहेबांनी जे गॅरंटी दिलेल्या होत्या त्या म्हणजे काळा काला धन वापस घेऊन येतो, पंधरा लाख प्रत्येकाच्या खात्यावरती घालतो, एक वर्षाला एक कोटी नोकऱ्या देतो, हे सर्व त्यांचे जे त्यांच्या मॅनिफेस्टोमध्ये दिलेलं होतं ते त्यांनी अपयशी ठरलेले आहेत. आणखी त्या उलट जर तुम्ही काँग्रेसमध्ये बघितला तर कर्नाटक राज्यामध्ये राज्यसभा इलेक्शनला ज्या काँग्रेसनं पाच गॅरंटी दिलेल्या होत्या त्या पाचही गॅरंटी त्यांनी लोकांना यशस्वी करून दाखवलेल्या आहेत. तर कर्नाटकमधील सर्व जनतेनं ज्याप्रमाणे काँग्रेसवरती विश्वास ठेवलेला होता त्याप्रमाणे आत्ता पण ह्या लोकसभा इलेक्शनमध्ये पण आम्ही अरविंद केजरीवाल साहेबांचा आम आदमी पक्ष हा इंडिया अलायन्समध्ये आहे, त्या त्यांच्या सूचनेनुसार आम्ही कारवार लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अंजलीताई हेमंत निंबाळकर यांना आमच्या आम आदमी पक्षाचा संपूर्णपणे पाठिंबा देऊन आमच्या कारवार लोकसभेचा आवाज हा दिल्लीमध्ये उठवणार आहोत आणि दिल्लीच्या लोकसभेमध्ये गाजणार आहे एवढं सांगतो. आणि पूर्णपणे आमच्या या आम आदमी पक्षाचा खानापूर तालुक्याच्या वतीनं कारवार लोकसभेचे उमेदवार डॉक्टर अंजलीताई हेमंत निंबाळकर यांना आमचा पाठिंबा असणार आहे आणि त्यांनी निवडून शंभर टक्के येणार आहोत असं मी सांगून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद.
तर तुम्ही प्रचारात कधी भाग घेत घेणार का काय?
प्रचारामध्ये भाग घेणार की सर,
तुमच्या प्रकारे तुमच्या लेवलला तुम्ही प्रचार करणार म्हणजे इंडिया इंडिया अलायन्सच्यासाठी
प्रचार करणार आमच्याला इंडिया अलायन्ससाठी. प्लॅनिंग म्हणजे ऑलरेडी सर आम्ही आत्ता तीन चार वर्ष झाली चालूच आहे आमचं काम.
नाही, फक्त अंजली म्हणजे मॅडमसाठी
हां हां त्यांच्यासोबत आम्ही बसून डिस्कस करून आता पुढं करणार आहे
तालुक्यासह पूर्ण कारवार.
पूर्ण कारवार. आता त्यांच्यासोबत बसून आम्ही पाठिंबा त्यांना कशा पद्धतीनं नियोजन केलं जाईल ते त्यांना त्यांच्यासोबत बसूनच करणार आहे.
सद्य परिस्थितीमध्ये उत्तर कर्नाटक उत्तर कन्नड लोकसभा क्षेत्रामध्ये आम आदमी पार्टी खानापूर तालुक्यातून तर आहेच, उत्तर कर्नाटक उत्तर कन्नड जिल्ह्यामध्ये देखील कशा पद्धती कार्य आम आदमीचं काम चालू आहे?
हां हां साहेब, आम आदमी पक्ष हा असा आहे की दिल्लीमध्ये फर्स्ट टाईम पक्ष स्थापन करून तीन वेळा मुख्यमंत्री झालेली हिस्ट्रीमध्ये पहिली ही पार्टी आम आदमी आहे. प्रत्येक माणसापर्यंत आम आदमीचं नाव गेलेलं आहे. आणखी आत्तापर्यंत काय झालं की त्यांनी तेवढा फोर्स लावलेला नव्हता, त्याच्यासाठी मागं पडले होते. पण आत्ता त्यांनी कर्नाटक राज्यामध्ये दोनशे नऊ उमेदवार दिलेले होते, म्हणजे प्रत्येक तालुकावाईज आम आदमीचं नाव गेलेलं आहे आणि तिथं तिथं आमचे कार्यकर्ते आहेत, त्या सर्व कार्यकर्त्यांना घेऊन आम्ही मॅडमना सहकार्य करणार आहोत.
यस,
नाव जरा सांगायची.
सगळ्यांनी नावं सांगा आणि कोण बोलणार काय आता तुमचं हेच की.